साहेब नमस्कार.
नमस्कार.
अं, आजचं तर समजा गाव आहे शेवगाव आहे, गाव शेवगाव आहे, तालुका शेवगावच आहे ना, जिल्हा अहमदनगर.
हां,
आजची जी तारीख आहे आठ अठरा आठ दोन हजार चोवीस.
अठरा अठरा
आता हे सर समजा डाळिंबाचं झाडं किती आहे ते?
आपले सव्वा दोनशे झाडं आहेत.
सव्वा दोनशे झाडे. आता याचे जे पाणी फोडलेले जे तारीख आहे, किती तारीख आहे?
पंधरा फेब्रुवारी.
पंधरा फेब्रुवारी. आता पंधरा फेब्रुवारी मग एकदम टेम्परेचरमध्ये तुम्ही पाणी दिलं होतं.
हो, बरोबर आहे.
बरं, मग आता सेटिंग टायमाला जे तुमच्या लवांडे सरच्या हातात जे ब्लूम आहे, ग्रो आहे, तर समजा सेटिंगच्या टायमाला तुम्ही याच्या फवारण्या किती केल्या?
त्याचे दर दहा दिवसाला फवारणी होते पहिला महिना.
पहिल्या महिन्याला दर दहा दिवसाला फवारणी केली.
हम्म.
मग आता समजा पहिल्या महिन्याला जे दर दहा दिवसाला जे तुम्ही फवारणी केली, तर त्या फवारणीचा सेटिंगला अनुभव कसा आला तुम्हाला?
हो. हा, एक पाच मिनिटात आलो बरं का. त्या फवारणी मारल्यामुळे काय झालं, कळी भरपूर निघली आपली आणि त्याला थोडा सुगंध आहे, त्याच्यामुळे मधमाशा भरपूर होत्या आपल्या बागेत.
हां,
सेटिंग चांगली झाली आपली.
सेटिंग चांगली झाली, म्हणजे कळीच्या गळीला प्रॉब्लेम नाही आला?
हम्म. नाही नाही, कळी गळली पण पन्नास टक्के जरी गळली पण भरपूर कळी होती, त्याच्यामुळं कवर झालं आपलं.
भरपूर गळी, कारण की ह्या वर्षी ना उष्णता आपल्याकडे जादा होती, सगळ्यात जादा उष्णता आपल्याकडे जास्ती होती आहे.
हम्म.
मग आता तुम्ही जे आता ही ग्रीन प्लॅनेट बायो प्रोडक्टची वा वापरताय, इथं खतं भरताना बेडमध्ये काय काय भरलं होतं?
हम्म. डी ए पी नंतर अं, आपलं green प्लॅनचे D A P, potash, Bhumi power असं वापरले बरेच.
ग्रीन प्लॅनेटचे D A P, potash, Bhumi power हां वापरलेलं आहे. फवारण्या तुम्ही आजपर्यंत पंधरा फेब्रुवारीपासून तर आजपर्यंत किती वरून फवारण्या झाल्या तुमच्या?
हम्म. महिन्याला समजा दोन ते तीन होत होत्या.
महिन्याला पंधरा पंधरा दिवसाला ब्लूम एफ सी पावडर वापरले तुम्ही
हा, दहा ते बारा फवारणी झाल्या असत्या ना आतापर्यंत.
दहा ते बारा ड्रीपमध्ये
हम्म. ड्रीपमध्ये दर महिन्याला एक.
दर महिन्याला एकदा सोडले.
हम्म.
मग आता याचा एवढा तुम्ही शेड्यूल व्यवस्थित आत्तापर्यंत जे पूर्ण केलं आहे, तर हे शेड्यूल पूर्ण करत असताना, हा खर्च करत असताना तुम्हाला उत्पन्नाच्या बाबतीत कसा रिझल्ट वाटतो आता?
हम्म. हे उत्पन्न आपलं डबल टिबलच वाढलं ना.
डबल.
कारण पहिलं काय व्हायचं, आपण रासायनिक वापरीत होतो त्या टायमाला आपले काय शंभर कॅरेट निघायचे एवढ्या झाडात आणि खर्च व्हायचा पन्नास हजार आणि भेटायचे लाख रुपये.
हां हां हं, हं.
पण तुमचं वापरलं का आपल्याला पहिल्याच वर्षी चांगलं उत्पन्न निघलं.
असं असं मागच्या वर्षी
मग मागच्या वर्षी चांगले तीनशे कॅरेट निघले होते आपले सगळे.
आणि हे वर्ष आता किती तोडलेत काय?
आतापर्यंत आपले पन्नास कॅरेट गेलेले आहे ना, आता तीनशे निघते, मग तीनशे साडेतीनशे कॅरेट निघते सारे.
पा हं, हं, हं.
दोनशे झाडं समजा.
म्हणजे ग्रीन प्लॅनेटचा तुम्हाला खर्च केला त्याचा ॲव्हरेजच्या बाबतीत तुम्हाला जवळजवळ चांगला रिझल्ट आला आहे, म्हणजे डबल मॅन डबलपेक्षा जास्त रिझल्ट आला आहे.
हा, चांगला रिझल्ट भेटला. हम्म. हा, चांगलं.
बरं, आता हे तुम्ही वापरून तुमचे मित्र परिवार पाहुणे रावळ्यांना काय सांगता ना ग्रीन प्लॅनेटबद्दल?
हा, चांगलंच आहे ते एकदम भारी वापरलं तर रिझल्ट भरपूर आहे. साईज होऊ राहिली आता, कलर चांगला येतो, शायनिंग चांगली राहते बुवा समजा मालाला.
हं, हं. मला
मार्केटमध्ये चांगलं चालत, त्याला मागणी चांगली आहे.
हं, हं. बरं, इथून मागं तुम्ही आता तुमच्याकडे बाकीचे क्षेत्र जे बुवा कपाशी, कांदे,
हा, एक कपाशीचा प्लॉट तयार केलाय मी तुमच्याच, एकदम नुसतं तेच औषध वापरलं त्याला.
त्याला त्याला पण वापरले ना?
हा, ती बी चांगली कपाशी, पाती सगळे चांगली लागली त्याला, वाढ चांगली आहे.
चांगले आहे ना? हं, बरोबर.
फवारणी चालू आहे त्याला बी पंधरा दिवसात.
आता हे तुम्ही दोन वर्षापासून वापरताय?
हा, दोन वर्ष वापरले.
लवांडे साहेब आणि बनसोडे साहेब तुमच्याकडे चक्कर मारतात, येतात येतात.
हा हा, ते येतात दर महिन्याला येतात.
बरोबर.
चांगला रिझल्ट आहे, काही नाही.
तुमच्या पाहुणे रावळ्याला, मित्रपरिवाराला सांगत जा.
हां हां, सगळे वापरू राहिले आता बरेच.
हं? वापरतेत ना?
हम्म.
बरं बरं. पोरांनो, या तुम्ही आता. सेटिंग दोन टप्प्यात झाल्यामुळं तुमच्या झाडांना माल भरपूर आहे. जे तोडायला आले त्याला एकदम कलर कसा आला बघा. तुम्ही थांबा ना, तुम्ही राहिले होते ना दोघं जण. मेन कार्यकर्ते राव तुम्ही.